हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण काही प्रेपोजिशन्स, प्रेपोजिशन्स म्हणजे मराठीत शब्दयोगी अव्यय पाहणार आहोत आणि ते कोणत्या शब्दांच्या जोडीने बरोबर जातात तेही बघणार आहोत. सुरुवात करूया. बाय ट्रेन, रेल्वेने. प्रेपोजिशन आहे बाय. जे जे शब्द मी अंडरलाईन केलेत आणि जे पहिल्यांदा आलेत ते सगळे प्रेपोजिशन्स म्हणजेच शब्दयोगी अव्यय आहेत. आता बाय ट्रेन, रेल्वेने, म्हणजे I go by train, मी रेल्वेने जाते. बाय कार, गाडीने. बाय कार, गाडीने. I go by car, मी गाडीने जाते. बाय बस, बसने. बाय बस, बसने. I go by bus, मी बसने जाते. बाय टॅक्सी, टॅक्सीने. बाय टॅक्सी, टॅक्सीने. आता या चारी ह्याच्यात चारीही वाहनं आहेत, बरोबर? म्हणजेच जेव्हा एखाद्या वाहनाने आपण जातो असं आपल्याला म्हणायचं असतं, तेव्हा आपण त्याच्या आधी बाय हे प्रेपोजिशन लावायचं. आणि बायचं स्पेलिंग लक्षात ठेवा, BUY, bye असं जर आपण म्हटलं, दोन आहेत बाय या अर्थी दोन तीन शब्द आहेत. यातला जो BUY bye आहे त्याचा अर्थ आहे विकत घेणं. बाय म्हणजे इथे विकत घेणं. दुसरा BYE bye म्हणजे बाय बाय आपण जे करतो ते bye. BYE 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 tata, तो बाय. आणि म्हणून जेव्हा आपण शब्दयोगी अव्यय म्हणून बाय घेतो तेव्हा BY bye आहे. ते पण एक गोष्ट जोडीला लक्षात ठेवा. ओके. वाहनांच्या आधी बाय लावायचं. टॅक्सीने जाते वगैरे असं म्हणताना आधी बाय लावायचं प्रेपोजिशन म्हणून. हे झालं पहिल्या चारबद्दल. आता खाली वाचूया. फ्रॉम मुंबई, फ्रॉम मुंबई, मुंबईहून. टू मुंबई, मुंबईला किंवा मुंबईकडे. फरक आहे टू आणि फ्रॉम. म्हणजेच आता कसं म्हणायचं असेल, जर फ्रॉम मुंबई म्हणायचं असेल, I came from Mumbai, मी मुंबईहून आले. आणि टू म्हणायचं असेल, to Mumbai, I am going to Mumbai, मी मुंबईला जात आहे. असं ते फ्रॉम आणि टू. अजून एक उदाहरण फ्रॉम आणि टूचं. फ्रॉम स्कूल, शाळेतून किंवा शाळेकडून. I came home from school, मी शाळेतून घरी आले. आणि टू स्कूल म्हणजे शाळेला किंवा शाळेकडे किंवा शाळेत, कसंही आपण म्हणू शकतो. To school, I go to school every day, मी रोज शाळेत जाते. असं फ्रॉम आणि टू स्कूल हा शब्द घेऊन.
फ्रॉम म्हणजे कडून, टू म्हणजे कडे. ओके, आता ह्या साईडला आपण बघूया प्रेपोजिशन्स, शब्दयोगी अव्यय. With a knife, with a knife, चाकूने किंवा सुरीने. विथ अ नाईफ, विथ हे प्रेपोजिशन आहे आणि अर्थ आहे चाकूने किंवा सुरीने. ऑफ टी, ऑफ टी, चहाचा. ऑफ, चा ची चे, ऑफ, चा ची चे, ऑफ टी, चहाचा. इन the house, घरात. इन the house, घरात. इन म्हणजे आत. ऑन the table, टेबलवर. ऑन the table, टेबलवर. ऑन म्हणजे वर. सिन्स मॉर्निंग, सिन्स मॉर्निंग, सकाळपासून. सिन्स म्हणजे पासून. फॉर you, तुझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी. फॉर you, तुझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी. फॉर म्हणजे साठी. आफ्टर you, तुझ्यानंतर किंवा तुमच्यानंतर. आफ्टर you, तुझ्यानंतर किंवा तुमच्यानंतर. आफ्टर म्हणजे नंतर. अशी आज आपण एकूण 15 प्रेपोजिशन्स म्हणजे शब्दयोगी अव्यय बघितली. आता नुसती एकदा जसं लिहिलं आहे तेवढंच वाचते आणि मी थांबते. बाय ट्रेन, रेल्वेने. बाय कार, गाडीने. बाय बस, बसने. बाय टॅक्सी, टॅक्सीने. फ्रॉम मुंबई, मुंबईहून. टू मुंबई, मुंबईला किंवा मुंबईकडे. फ्रॉम स्कूल, शाळेतून, शाळेकडून. टू स्कूल, शाळेला, शाळेत. विथ अ नाईफ, चाकूने किंवा सुरीने. ऑफ टी, चहाचा. इन the house, घरात. ऑन the table, टेबलवर. सिन्स मॉर्निंग, सकाळपासून. फॉर you, तुझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी. आफ्टर you, तुझ्यानंतर किंवा तुमच्यानंतर. सांगितलं त्याप्रमाणे पहिले सगळे शब्द प्रेपोजिशन्स म्हणजे शब्दयोगी अव्यय आहेत, जे मी अंडरलाईन केलेत. अंडरलाईन म्हणजे त्या शब्दाच्या खाली रेष आखली आहे. I hope हे एवढं क्लिअर झालं असेल. हे असं जे बारीकशा गोष्टी असतात चांगल्या लक्षात ठेवायच्या, कारण बोलताना बरोबर त्याचा उपयोग केला जातो मग. Okay, thank you very much for watching this video today. Bye.